माझं नाव अंकिता आहे. माझं लग्न होऊन 6 महिने झाले होती आणि माझ्या नवऱ्याचा एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये माझ्या नवऱ्याला चालता येत नव्हते आणि व्यवस्थित उठून बसतासुद्धा येत नव्हते. माझी हालत खूप खराब झाली होती. माझी रोज उठणारी आग आता माझी कोण करणार या गोष्टीचा विचार डोक्यात येऊ लागला होता. लग्न झाल्यावर ती नवऱ्याची प्रत्येक गोष्ट मी ऐकायची. माझ्या नवऱ्यावरती खूप प्रेम होते, त्यामुळे नवरा जो सांगेल त्या गोष्टीला मी कधीच नाही असं म्हणायचे नाही. माझ्या नवऱ्याचा अपघात झाला आणि डॉक्टरांनी सांगितले, तुम्हाला 6 महिने तरी उठून बसता येणार नाही आणि तुम्हाला सर्व काही घरी बसूनच आराम करावा लागेल. आणि माझं नुकतंच लग्न झाल्यामुळे आम्ही दोघेच नवरा बायको शहरामध्ये होतो. नवऱ्याला माझ्या चांगला पगार होता आणि त्यामुळे आता नवऱ्याला 6 ते 7 महिने घरी बसूनच राहावं लागणार होतं. त्यामुळे त्याची नोकरीसुद्धा जाणार होती. मी खूपच काळजीमध्ये पडले होते. मी हॉस्पिटलमध्ये नवऱ्याला घेऊन गेले होते तेव्हा मला त्या ठिकाणी एक व्यक्ती भेटला आणि तो म्हणू लागला की यांना डॉक्टरांच्या औषधाने काहीच नाही होणार आणि तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी आयुर्वेदिक औषधं द्यायला सुरुवात करा. त्यामुळे एकतरी तुमचा पैसासुद्धा वाचेल आणि तुमचे मिस्टरसुद्धा खूप लवकर बरे होतील. मी आतुरतेने त्या व्यक्तीला विचारू लागले, काय करायचं आणि ते औषध कुठं भेटतील? तेव्हा त्या व्यक्तीने मला त्या औषधीचे नाव सांगितले आणि ते एका जंगलामध्ये भेटत होती. जंगल हे आमच्या घरापासून दूर होते आणि मला शेवटी ट्रेनचा प्रवास करून जावं लागणार होतं. मी घरी आले आणि दुसऱ्या दिवशी मला सकाळी त्या औषधी आणायला जायचं होतं. मी नवऱ्याला सांगून सकाळी लवकर औषधी आणण्यासाठी घराबाहेर पडले. शहरात आल्यावर घराबाहेर पडणे माझी पहिलीच वेळ होती. या अगोदर मी घरामध्येच राहायचे. घराच्या बाहेर आजपर्यंत मी कधी पडलेच नव्हते. मला आता बाहेरची दुनिया बघायला मिळत होती. मी रेल्वे स्टेशनला जाऊन पोहोचले. स्टेशनवरती खूप गर्दी होती. मी अशा गर्दीमध्ये आजपर्यंत कधीही गेलेले नव्हते. तरीसुद्धा मला माझ्या नवऱ्याची खूप काळजी होती. त्यामुळे मला आता हे सर्व काही करावंच लागणार होतं. मी ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होते. गर्दी खूप होती, त्यामुळे त्यात मी बाई असल्यामुळे लोक गर्दीचा फायदा घेऊन कुठेही हात लावत होते.
आणि त्यामुळे मला ट्रेनमध्ये चढणे खूप अवघड जात होते आणि मी अगोदर दिसायला गोरीपान होते, त्यामुळे मला कोणीही माझ्या आंब्याला गच्च दाबून पिळून काढायचं, त्यामुळे माझी धडपड वाढू लागली. असेच मी त्या ट्रेनमध्ये चढले. ट्रेनच्या डब्यामध्ये सुद्धा खूप गर्दी होती आणि तशीच मी ट्रेनमधून उतरून त्या व्यक्तीने सांगितलेल्या जंगलामध्ये पोहोचले. मला थोड्याच अंतरावर त्यांनी सांगितलेली वनस्पती मिळाली आणि ती घेऊन मी घरी आले. घरी येतानासुद्धा खूप लोकांनी मला पिळून काढलेले होतं आणि माझ्या नवऱ्याने आजपर्यंत कधीसुद्धा एवढं कधी पिळून काढलं नव्हतं आणि त्यामुळे मला खूप त्रास होत होता. मी घरी येऊन माझ्या नवऱ्याला ती वनस्पती हातापायाला लावली. नवरा झोपी गेला. असेच 5-6 दिवस निघून गेले. त्याचप्रमाणे ट्रेनमध्ये जाताच मला तो रोज अनुभव येऊ लागला. आता मला नवऱ्याचे तर सुख कसलेच नव्हते. मलाही ट्रेनमध्ये जायला आणि लोकांची गर्दी मला खूप आवडू लागली होती. मी रोज त्या गर्दीचा फायदा घेत होते आणि मलासुद्धा खूप छान वाटत होते. मला सुरुवातीला त्या गोष्टीचा खूप राग यायचा, पण आता दिवसेंदिवस मला त्या गोष्टी खूप आवडत होत्या. आता मी रोज ट्रेनमध्ये जात असताना फक्त लेडीज घालून जायचे, आतमध्ये काहीच नाही, वरसुद्धा हजार टॉपच राहायचा. त्यामुळे मला नवऱ्याची चोख घरी तर मिळतच नव्हते, पण ट्रेनमध्ये गेल्यावरती मी गरम व्हायचे. कधीकधी कोण आहे एवढे जोराने पकडून धरायचे, त्यामुळे माझ्या मागूनसुद्धा मला खूप छान वाटायचे. मी आजपर्यंत घराबाहेर कधी पडलेली नव्हती, त्यामुळे मलाही बाहेरची दुनिया मस्त वाटत होती. मला हे आता सर्व करून 1 महिना झाला होता, पण माझ्याकडे ही उत्साह आणि माझी इच्छा पूर्ण होत नव्हती. तरीसुद्धा यातच मी समाधान मानून राहायचे. नवरा ज्यावेळी ठीक होईल त्यावेळी मात्र त्याला आता मोकळे सोडायचे नाही म्हणून ठरवलं होतं. मला आता वनस्पती शोधण्यासाठी खूप जंगलामध्ये जावं लागायचं आणि एके दिवशी मी शोधत शोधत खूप जंगलाच्या आतमध्ये गेले, तरीसुद्धा वनस्पती मिळत नव्हती. मला त्या जंगलामध्ये एक झोपडी दिसली. त्या झोपडीमध्ये एक माणूस होता आणि तो ते पूर्णपणे तिथे मला उघडा दिसत होता. मी ते दृश्य लांबूनच पाहत होते आणि त्याचं लोंबत असलेला त्यांचा दिसत होता. तो खूप लांब होता. माझे डोळे पाहून विस्फारले आणि मला आश्चर्याचा धक्का बसला होता, कारण आजपर्यंत एवढा मी कधीच पाहिला नव्हता. तो एवढा मोठा होता. तो काहीतरी डोळे बंद करून ध्यान करत होता आणि मी ते पाहून माझ्या आंब्यांना मी चोळू लागले.
मला त्या क्षणाला काहीच कळत नव्हते. मला असं वाटू लागलं होतं त्याच्या जवळ जावा आणि त्याला स्पर्श करावा. मला तो नंतर कधी भेटेल का नाही इथपर्यंत मी ते पाहून आतुरलीसारखी झाली होती. माझं ते पाहून पाणी सांडलं होतं. मी पटकन त्या ठिकाणची वनस्पती घेतली आणि तिथून निघून घरी परत आले. माझ्या डोळ्यात आणि माझ्या डोक्यात डोळ्यासमोर तेच चित्र दिसत होते. मी खूपच त्याच्या प्रेमात पडले होते. मला त्याचं सुख अगोदरच मिळत नव्हतं, म्हणून मला हे करावं लागत होतं. माझी त्या दिवशी रात्रभर चिमणी झोपलीच नाही. कधी एकदाची सकाळ होईल आणि कधी एकदाची मी जाऊन ते पाहीन असं झालं होतं. आणि मी सकाळी सकाळी उठून रोजच्याप्रमाणे निघून गेले आणि मला ते आज खूप जवळून पाहायचं होतं आणि आज तो मला तिथे काही दिसत नव्हता, म्हणून मी तर पूर्ण झोपडीच्या जवळ गेले तेव्हा तो आत मला झोपलेला दिसला आणि तो त्या ठिकाणी उघडाच पडलेला होता, पण त्याचा मात्र जशाला तसा उभा होता. जणू काय तो दिवसरात्र असाच राहतो की काय असं वाटू लागलं होतं. आणि मी त्या ठिकाणी जाताच मला खूप हृदयात धडधडी वाढू लागली होती. माझ्या चिमणीला आता काहीतरी वेगळंच होत होतं, ते पाहून आता राहवत नव्हतं. मी त्याला स्पर्श केला, पण मला त्या व्यक्तीने काहीच बोलले नाही आणि त्याने पाय सरसावले. मला समजलं होतं की त्या व्यक्तीला मी आले आहे हे कळालं आहे. त्याने पाय दूर करत मी त्यावर तुटून पडले. मग वर बसून आणि वर बसून कार्यक्रम सुरू झाला आणि मला खूप आनंद येऊ लागला होता. मी आजपर्यंत जीवनामध्ये असं कधीही विचार केलेला नव्हता. फक्त एक मौजमस्ती म्हणून मी ट्रेनमध्ये असं काही करायची, पण माझ्या मनात हा इथपर्यंत जाण्याचा कधीही विचार नव्हता. आणि मी त्याच्यासोबत अर्धा तास खेळत बसले होते आणि नंतरसुद्धा त्याचे काही कुठूनही पाणी लिकेज झालं नाही. मी घरी परत आले तेव्हा मी घरात जातेस तोपर्यंत मला घरात कोणाचे तरी पायाचे आवाज ऐकायला आले आणि माझ्या नवऱ्याच्या रूममध्ये मला कोणीतरी गेल्यासारखे वाटले. पण घरात मी नसताना दुसरे कोणी येईल म्हणून मी आतमध्ये रूममध्ये गेले तर मला त्या ठिकाणी फक्त माझा नवरा झोपलेला दिसला. पण माझ्या डोळ्यासमोर स्पष्ट दिसलं होतं की नवऱ्याच्या रूममध्ये कोणतरी गेला आहे. मी आता नवऱ्याला औषध आणून 2 महिन्यापासून द्यायचे, पण नवऱ्याच्या तब्येतीमध्ये कसलाही सुधार होत नव्हता. मला रूममध्ये कोणीतरी गेल्याचा मला भास झाला होता. मी विचारात पडले.
माझ्या नवऱ्यावर मला शक येऊ लागला होता आणि दुसऱ्या दिवशी मी नवऱ्याला सांगून बाहेर पडले आणि मी आज वनस्पती आणायला न जाता मी परत घरात आले. तेव्हा मला नवऱ्याचे रूममधून आवाज येऊ लागला आणि मी रूममध्ये जाऊन पाहते तर नवऱ्याच्या वर माझ्या शेजारची रुपाली झोपली होती. दोघांच्या गप्पा गोष्टी कार्यक्रम चालू होता आणि मी ते पाहून मीच हादरून गेले. तेव्हा नवरा अचानक जाग्यावरून उठला
आणि म्हणू लागला, तू कधी आली?